आपले मालेगाव मॅरेथॉन रविवार दि.९ फेब्रुवारी 2025 सकाळी 6 वाजता. ठिकाण: बाळासाहेब ठाकरे क्रीडा संकुल, 60 फुटी रोड, मालेगाव.
9 फेब्रुवारी 2025 रोजी रविवारी सकाळी आपण मालेगावात तिसरी आपले मालेगाव मॅरेथॉन घेतो आहोत आणि ह्या दुसऱ्या आणि तिसऱ्या मॅरेथॉनला ज्यांनी अतिशय भरभरून असा पाठिंबा दिला आणि आपल्याला लढ म्हणून सांगितलं असे बँक ऑफ महाराष्ट्राचे विभागीय व्यवस्थापक श्री भोर साहेब इथं आहेत. मालेगावातले मान्यवर चोपडे अण्णा इथं आहेत, ज्यांनी मालेगावात मॅरेथॉन कशी पळायची हे मालेगावकरांना शिकवलं असे आयर्नमॅन शशीभाऊ आहेत. दुसरे आयर्नमॅन डॉक्टर अविनाश आहेर इथं आहेत, चोपडेताई इथं आहेत. या सगळ्या मान्यवरांच्या हस्ते आपण आज टी शर्टचं आणि पदकाचं अनावरण करत आहोत. साहेब या. टी शर्टचं अनावरण.
मॅडम.
सुरुवात प्रसाद तुझ्यापासून करायची. च्या सौजन्याने आपल्या मालेगाव शहरामध्ये 9 तारखेला 3 किलोमीटर, 5 किलोमीटर आणि 10 किलोमीटर दौड त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. सर्व मालेगावकरांना विनंती आवाहन करण्यात येते, आपण या स्पर्धेमध्ये त्या ठिकाणी सहभागी व्हावं. बँक ऑफ महाराष्ट्राच्या माध्यमातून याला बक्षीसं पण देण्यात येणार आहेत. जास्तीत जास्त नागरिकांनी, तरुणांनी या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं आणि माझी विनंती असणार आहे की त्याची तयारी तुम्ही आता तात्काळ सुरू करावी की जेणेकरून ही बक्षिसं तुम्हाला त्या ठिकाणी मिळवता येतील. आपल्या सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार मालेगावकर. रोटरी क्लब फोर्ट आयोजित व बँक ऑफ Maharashtra स्पॉन्सर्ड हा जो काय आपण 9 फेब्रुवारी रोजी जो काय आपण मॅरेथॉनचा उपक्रम हाती घेतला आहे, त्यामध्ये एकच संदेश आपण पूर्ण भारतभर देणार आहोत, तो म्हणजे विकास आणि आरोग्यासाठी चालना. तर याकरिता सर्व मालेगावकरांना मी विनंती करतो की आपण सर्वांनी या स्पर्धेमध्ये भाग घेऊन आरोग्याची आपली काळजी घ्यावी व इतर तसेच कुटुंबाची काळजी घ्यावी. धन्यवाद.
आज रोटरी क्लब ऑफ मालेगाव फोर्ट यांनी बँक ऑफ महाराष्ट्र व मनसुरा इंजिनिअरिंग कॉलेज यांच्या माध्यमातून 9 फेब्रुवारी 2025 रोजी होत असलेल्या मॅरेथॉनच्या टी शर्ट्स आणि मेडलचे अनावरण मालेगावकरांच्या प्रती केलेले आहे. 9 फेब्रुवारीला सकाळी 6 वाजता ही मॅरेथॉन मालेगावातून सुरू होणार असून 3, 5 आणि 10 किलोमीटरचे अंतर धावपटू याच्यात धावणार आहे. ऑन रूट सपोर्ट असून झुंबा, त्याचप्रमाणे स्पर्धकांना नाश्त्याची देखील याच्यात व्यवस्था करण्यात आलेली आहे. एक दौड मालेगाव के विकोट के लिए अशी टॅगलाईन घेऊन आम्ही ही मॅरेथॉन अरेंज केलेली आहे. समस्त मालेगावकरांना आणि पंचक्रोशीतली नागरिकांना आमची विनंती आहे की त्यांनी मोठ्या संख्येने ह्या मॅरेथॉनमध्ये सहभागी व्हावं.
या ज्या स्पर्धा आहेत त्याची नाव नोंदणी वगैरे कुठे आणि कशा पद्धतीने?
या स्पर्धेची, या उपक्रमाची ऑनलाईन नाव नोंदणी सुरू असून त्याचप्रमाणे ऑफलाईन नाव नोंदणीसाठी देखील आम्ही स्थळ निश्चित केलेले आहेत. त्याचे फोन नंबर सोशल मीडियावरती पाठवलेले असून ज्यांना ऑनलाईन करणं शक्य नसेल त्यांनी ऑफलाईन नोंदणी याच्यात करून घ्यावी. नोंदणी असणाऱ्या धावपटूंनाच पदक आणि टी शर्ट दिले जाणार आहे.
ते ऑनलाईन कुठल्या याच्यावर आहे त्याची कल्पना द्या आणि ऑफलाईन पण
ऑनलाईन जे रजिस्ट्रेशन आहे त्याची लिंक देण्यात आलेली असून त्याच्यावरती स्कॅन केलं तर अतिशय सहजतेने ऑनलाईन रजिस्ट्रेशन होत आहे.
ती लिंक काय?
तर ते गुगल लिंक आहे त्याची.
बरं, आणि ऑफलाईन कुठे कुठे ते नोंदणी करायची?
ऑफलाईनसाठी रोटरी क्लब ऑफ मालेगाव फोर्टचे जे सदस्य आहेत पंकज विभूते, त्याचप्रमाणे संदीप ठाकरे यांच्याकडे ऑनलाईन ऑफलाईन नोंदणी होत आहे.
ओके.
ठिकाण सांगून द्या.
नगरच्या दीपक मेडिकलवर देखील ऑफलाईन नोंदणी होत आहे.
ओके.
मालेगाव नियोजित ही जी मॅरेथॉन आहे 9 फेब्रुवारीला, त्यामध्ये मी पण सहभाग घेणार आहे. तुम्ही पण सगळेजण या, आपण सगळे मिळून पळूयात.
Rotary club of Malegaon fort 9 फेब्रुवारीला मॅरेथॉन ऑर्गनाईज करत आहे आणि यामध्ये सहसंयोजक म्हणून महाराष्ट्र बँक आणि मनसुरा हे आहेत. तसंच हे 3 किलोमीटर, 5 किलोमीटर आणि 10 किलोमीटरचा रन असणार आहे. याचे रजिस्ट्रेशन ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही आहे. ऑनलाईनला तुमच्याकडे लिंक दिल्या जातील, प्रत्येक सगळीकडे आम्ही ती स्प्रेड केलेली आहे, तर ती तुम्हाला नक्कीच मिळेल. आणि ऑफलाईनसाठी उन्नती बुटीक, शिशिर सरांचं ऑफिस जे देवळाली बँक आहे तिथे आहे. त्याच्यानंतर दीपक मेडिकल अशा ठिकाणी तुम्हाला ऑफलाईन याचे फॉर्म मिळून जातील. तर
मित्रांनो, मी doctor Shashikant Wawal, Ironman 70.3 finisher from Malegaon. या रनमध्ये मी पण धावत आहे. धावताना काळजी घेण्याच्या 2-3 गोष्टी सांगतो. सगळ्यात पहिलं म्हणजे listen to your heart, listen to your body.
आपल्याला जेव्हा असं वाटेल की आपण थकलो आहोत, दमतो आहोत, थोडा वेळ थांबा, वॉक घ्या, वॉकिंग ब्रेक घ्या. Number 2, hydrate yourself. पाणी प्या. मध्ये इलेक्ट्रोलाइट स्टेशन्स आहेत, तिथे इलेक्ट्रोलाइट्स घ्या. And number 3, don't compete with anyone else, compete with yourself. तुमच्या स्वतःशी स्पर्धा ठेवा, दुसऱ्या कोणाशी स्पर्धा करू नका. आपल्या सगळ्यांच्या फिटनेससाठी हा एक अतिशय आवश्यक रन आहे. Wish you all the best. Thank you. 9 तारखेला मालेगावमध्ये रोटरी क्लबतर्फे हा अतिशय अभिनव उपक्रम आहे. या उपक्रमामध्ये आपण सर्वजण सहभागी होऊ. मी सुद्धा असेल तुमच्याबरोबर आणि आपण सर्वजण मिळून हा उपक्रम यशस्वी करू. जय मालेगाव.